जय भवानी. आज आता उद्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि शिवजयंती निमित्त मी आपल्या सगळ्यांना मनापासून पहिले शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी आपल्या राजाच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिला. या कार्यक्रमाला उपस्थित या विभागाचे लोकप्रिय खासदार राहुल शेवाळेजी, आमदार तुकाराम कातेजी, आपले महापालिकेचे आयुक्त चहलजी आणि सर्व नगरसेवक, सर्व व्यासपीठावरील सन्मान्य मान्यवर आणि उपस्थित सर्व शिवप्रेमी बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे मी स्वतःला भाग्यवान समजतो की बाळासाहेबांच्या शुभ हस्ते छत्तीस वर्षापूर्वी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं लोकार्पण झालं होतं आणि छत्तीस वर्षानंतर आज ही संधी, हे भाग्य तुमच्या या सर्वसामान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेला लाभलेलं आहे. मी तुकाराम काते यांचं मनापासून अभिनंदन करतो, खासदार राहुल शेवाळे यांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण तुकाराम काते जेव्हा माझ्याकडे आले, मला म्हणाले बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये मला यायचं आहे. मी म्हणाले या, स्वागत आहे, पण म्हणाले माझं एकच काम आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अश्वारूढ पुतळा आहे तो मेट्रोच्या वर गेला पाहिजे, मेट्रो मधून तो दिसला पाहिजे, हे हे माझं काम आहे. बाकी म्हणाले मला काही नको, पण एक छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा म्हणजे त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतोय आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणून आपण आपल्या राज्याचा कारभार करतोय. आणि आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे पण आणि आपण सर्व आपलं छत्रपती शिवाजी महाराज हे आराध्य दैवत आहे आणि या दैवताला आपण त्याचा योग्य तो सन्मान राखणं हे आपलं कर्तव्य आहे. खरं म्हणजे आपण सगळे भाग्यवान आहोत. मी मुख्यमंत्री म्हणून देखील भाग्यवान आहे आणि आपलं सरकार म्हणून भाग्यवान आहे की तीनशे पन्नासवा राज्याभिषेक सोहळा रायगडावर साजरा करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं. आणि आपल्या राजाचा गौरव, राजाचा इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांचा एक करारा आणि धर्माभिमानी आणि रयतेचा राजा म्हणून त्यांचा उल्लेख आपण करतो. रयतेच्या भाजीच्या देठाला देखील हात लागता कामा नये अशा प्रकारचा रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांनी गडकोट किल्ले बांधले. आपण जर विचार केला, हे गडकोट किल्ले कसे बांधले असतील, त्या प्रचंड तोफा तिकडे वरती कशा नेल्या असतील, हे कुणा सामान्य माणसाचं काम नाही. ह्या दैवी शक्ती असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांना ते शक्य झालेलं आहे. आणि म्हणून हे गडकोट किल्ले, त्याचं संवर्धन देखील आपलं सरकार करतंय. रायगडाचं संवर्धन, प्रतापगडाचं संवर्धन, अनेक गडांचं संवर्धन आपण करतोय. गेल्या महिन्यामध्ये आपल्या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी सिंधुदुर्गात आले होते. त्या ठिकाणी त्यांनी नेव्ही डे साजरा केला आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं देखील लोकार्पण प्रधानमंत्री महोदयांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रतीक आपल्या नौदलाच्या झेंड्यावर लावण्याचं अभिमानास्पद काम मोदी साहेबांनी केलं. हा आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या राजाचा एक स्वाभिमान आहे, अभिमान आहे. आणि म्हणून त्यावेळचं त्यांचं विजन, त्यांची दूरदृष्टी, त्यांचं आर्किटेक्चर, इंजिनिअरिंग, गडावर पाण्याची व्यवस्था आणि सगळा व्यवस्था, सगळा बंदोबस्त रयतेला सुखात ठेवायचं, रयतेचं रक्षण करायचं आणि काही हरामखोर निघाले की त्यांना टकमक टोकावरून खाली ढकलायची ती व्यवस्था छत्रपती शिवाजी महाराजांनी केली होती.
आणि अशा या राजाचं आपण स्मारक इकडे करतोय. तुम्हाला मी हेही सांगतो, उद्या शिवनेरीवर सकाळी आठ व साडेसात वाजता छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आम्ही जाऊन साजरी करणार आहोत. आणि त्याचबरोबर संध्याकाळी आग्र्याला जिथं दिवाने आम या सभागृहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर दुष्ट औरंगजेब ज्या पद्धतीने वागला त्या दिवाने आममध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण साजरी करतोय. आणि गेल्या महिन्यात भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा केलाय. तुमचा मुख्यमंत्री स्वतः तिथं गेला होता. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचं टोक त्या पाकिस्तानकडे आहे, त्यामुळे पाकिस्तानला हिंदुस्थानकडे डोळे वटारून बघण्याची देखील हिंमत होणार नाही. आपल्या लष्करातल्या सैनिकांनी आणि मराठा लाईट इन्फंट्री आणि त्या सर्व लोकांनी तो पुतळा तिथं उभा केला. पुण्यातली एक संस्था आहे, त्या संस्थेने पुढाकार घेतला आणि त्याचं लोकार्पण, त्याचं उद्घाटन करायला मला तिथं बोलवलं. मला मी भाग्यवान आहे. आणि म्हणून तुकाराम कातेजी तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोडा जो आहे, या घोड्याने घोड्याचं देखील या छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये खूप मोठं योगदान आहे. आणि त्याच्या पायाचं दुरुस्ती नाही, आपण आता मी कमिशनर साहेबांना सांगितलं की मेट्रोतून जाणाऱ्या माणसाला छत्रपती शिवाजी महाराज दिसले पाहिजेत. अशा प्रकारचं भव्य स्मारक तेवढ्या उंचीचं, खरं म्हणजे जेवढी उंची आपण वाढवाल आयुक्त साहेब तेवढं तुमचं नाव आणि महापालिकेचं नाव होणार आहे. आणि तुकाराम काते यांचा प्रयत्न आणि खासदारांचा प्रयत्न या ठिकाणी खरं म्हणजे शिवाजी महाराजांसाठी आपलं जे जे काही लागेल ते त्या ठिकाणी अर्पण केलं पाहिजे. कारण त्यांच्याच आशीर्वादाने, त्यांच्या पुण्याईमुळे आपण हे सगळं बघतोय हे आणि सगळे जे काय फळं चाखतोय ती त्यांच्या प्रेरणेमुळे, ऊर्जेमुळे. आणि म्हणून तीनशे पन्नासवा राज्याभिषेक सोहळा साजरा करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, त्यांचं कर्तृत्व, त्यांचं कार्य पूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व पिढी, तरुण पिढीला, युवा मुलांना कळलं पाहिजे म्हणून आपण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर कार्यक्रम करतोय. आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर असलेलं महानाट्य जाणता राजा देखील द प्रत्येक जिल्ह्यात आपण करतोय आपल्या सरकारच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून. आणि म्हणून हे स्मारक ताबडतोब आपण ह्याला एक अधिकारी नेमा आणि त्या अधिकाऱ्याला मला वाटतंय उद्यापासून या कामाच्या मागे लावून टाका आणि भव्य दिव्य असं स्मारक हे जगाला हेवा वाटेल अशा प्रकारचं स्मारक या ठिकाणी झालं पाहिजे. आपलं रा-, आपलं सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघनखं जी आहेत ती देखील लंडनहून आपलं सांस्कृतिक विभाग सुधीर मुनगंटीवार हे तिथून आणण्याचा आपला हे करारनामा झालाय. वाघनख देखील आपल्याला मिळणार आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा जिथं जिथं इतिहास आहे तो इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून हे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी भव्य दिव्य होईल. मी आयुक्तांना सांगितलंय खर्च किती होईल हा बघण्याचं कारण नाही, कारण महाराजांचं कर्तृत्व एवढं मोठं आहे की तुम्ही किती खर्च केला तो त्यांच्यासमोर खुजाच आहे. आणि तुकाराम काते, तुमच्या भावना लक्षात आलेल्या आहेत, त्यामुळे इथं काही कमी पडणार नाही, कारण तुमचा मुख्यमंत्री तुमच्या परिवारातला आहे, कुटुंबातला आहे. हे सगळा जो जनसागर आहे हा आपला परिवार आहे, आपलं कुटुंब आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण राज्याचा कारभार करतोय, त्यामुळे या स्मारकाला काही कमी पडणार नाही असं खात्री आपल्याला देतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
हे सत्कार घे ना त्याचा.
एक अ, आमच्या चेंबूर घाटल्याचा शरीरसौष्ठव स्पर्धे विजेता झालेला मुंबई श्री ऋषिकेश शिवाजी सुर्वे यांचा आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत. ऋषिकेशने कृपया पटकन स्टेजवरती यायचं आहे. महाराष्ट्राच्या सगळ्यात ताकदवान नेत्याकडून आपण अ, आमच्या मुंबईच्या घाटल्याच्या ताकदवान व्यक्तीचा सत्कार करतोय. ऋषिकेश.